महिलेने बिबट्याला बांधली राखी, श्वास रोखून धरणारा व्हिडिओ, जनतेने केले तोंड भरून कौतुक, तर वनविभाग म्हणतो हे धोकादायक. सोशल मीडियावर दिवसभरात अनेक व्हिडिओ व्हायरल होत असतात. या व्हिडिओत सर्वसमावेशक व्हिडिओ असतात, पण सध्या जो व्हिडिओ आहे तो श्वास रोखून धरणारा व्हिडिओ आहे. मग आता तुम्हाला प्रश्न पडला असेल की असे काय आहे या व्हिडिओत, चला तर मग जाणून घेऊया. देशात सगळीकडे रक्षाबंधनाचा कार्यक्रम साजरा झाला. यात बहिणींनी आपल्या भावाच्या मनगटावर राखी बांधली, पण या व्हिडिओत दिसत असलेल्या महिलेने भावाला नाही तर चक्क बिबट्याला राखी बांधली. व्हिडिओमध्ये एक महिला रक्षाबंधनाचा दिवस साजरा करताना दिसून येत आहे, पण कोणत्या व्यक्तीसोबत नाही तर चक्क एक घायाळ बिबट्या तिने आपला भाऊ मनात त्याला राखी बांधताना ती व्हिडिओत दिसून आली आहे. बिबट्यासारखा धोकादायक शिकारी ज्याला पाहताच लोक पळू लागतात, अशा जंगलातील शिकाऱ्याला महिला राखी बांधत असल्याचे पाहून सर्वच अवाक झाले. राजस्थानमधील एक अनोखा आणि धक्कादायक व्हिडिओ सोशल मीडियावर व्हायरल होत आहे, ज्यामध्ये एक ग्रामीण महिला बिबट्याला राखी बांधताना दिसत आहे. ती एका हृदयस्पर्शी हावभावाने लोकांना बिबट्याला वाचविण्याचे आवाहन करते. त्याचा व्हिडिओ सोशल मीडिया प्लॅटफॉर्मवर व्हायरल होत आहे. हा व्हिडिओ पाहून लोकांनी महिलेचे कौतुक केले आहे. व्हिडिओमध्ये ती महिला तिच्या घराजवळील शेताच्या काठावर बसलेली दिसते आणि तिच्या समोर एक बिबट्या शांत स्थितीत बसलेला आहे. ती महिला काळजीपूर्वक त्याचा पंजा पकडते, राखी बांधते आणि त्याला मिठाई खायला घालण्याचा प्रयत्न करते. आश्चर्यकारक गोष्ट म्हणजे बिबट्या आक्रमक होण्याऐवजी पूर्णपणे शांत राहतो आणि भाऊ जसा हात पुढे करतो तसा हा बिबट्या देखील हात पुढे करतो. वन विभागाच्या अधिकाऱ्यांनी सांगितले की हे दृश्य भावनिक वाटत असले तरी ते अत्यंत धोकादायक आहे. बिबट्यासारखे वन्य प्राणी कधीही हल्ला करू शकतात. सध्या विभागाने परिसरात देखरेख वाढविली आहे आणि बिबट्याला सुरक्षित ठिकाणी हलविण्याची तयारी करत आहे. Bureau report, Rajasthan.